आज आपण खास नवरात्रीसाठी नऊ वेगवेगळ्या रेसिपीज आणलेल्या आहेत, अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणाऱ्या साध्या सोप्या. चला तर पाहूया. पहिला प्रकार आहे हा राजगिऱ्याचा शिरा. मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलं आहे, त्यात एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ बाजारात मिळतं किंवा मग तुम्ही घरीही मिक्सरमध्ये करत असाल तर राजगिरे भाजून त्याला दळून घ्या. हे पहा या प्रकारे. आता आपल्याला तूप जसं लागलं तसं तूप त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकदम तूप नका टाकू, थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जसं आपण शिऱ्यासाठी रवा भाजतो त्याच प्रकारे. हा शिरा अतिशय पौष्टिक आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. साखर आधी टाकून घेतली आपण, कारण जेव्हा आपण पाणी टाकतो राजगिरा खूप बारीक असतं, त्याच्यामुळे गाठी होण्याची शक्यता असते. आधी साखर टाकली एक वाटी आणि त्याच्यानंतर दोन वाटी गरम पाणी टाकायचं आहे, जेणेकरून गाठी नाही होणार. हे पहा या प्रकारे. आता बारीक गॅस करून मिक्स करून घ्यायचं आहे साखर पाणी. वरून आता तूप टाकून घ्यायचं आहे आणि पाणी पूर्ण आटलं आहे. झटपट आणि टेस्टी असा राजगिऱ्याचा शिरा तयार आहे. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. हे पहा, शेंगदाण्याची बर्फी अगदी छान लागते आणि ही भरपूर दिवस टिकते, आठ पंधरा दिवस आरामात टिकते. तर चला पाहूया. कढईमध्ये मी दोन वाट्या शेंगदाणे घेतले. आता हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. हे पाहू शकता या प्रकारे. अगदी साध्या सोप्या अशा रेसिपी आहेत. तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले शेंगदाणे भाजून झाले, त्याचे सालं काढून मिक्सरला दळून घ्यायचं आहे. आता आपण चाचणी करून घेऊया. दोन वाटी शेंगदाणे घेतले होते, तर एक वाटी साखर घ्यायची आहे आणि साखर जेवढी भिजेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. साधारण पाव वाटी पाणी घेतलं आहे आपण. हा पाक लगेचच तयार होतो. तुम्हाला जर पाक कसा झाला हे कळत नसेल तर या प्रकारे चमच्याचा जे शेवटचा ड्रॉप पडला आहे ना, तर त्या प्रकारे तुम्हाला कळेल शेवटचा जो थेंब आहे तो चिटकत आहे वरती, तर आपला पाक लगेचच तयार झालेला आहे. ह्याला काही परफेक्ट पाक लागत नाही. जर बर्फी पातळ वगैरे झाली असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, तसंही लगेचच घट्ट होते.
त्याच्यामध्ये आपण दूध वगैरे नाही घातलं, त्याच्यामुळं भरपूर दिवस टिकते. आता याला घट्टसर करून घ्यायचं आहे आणि एका ताटाला मी तूप लावून घेतलं आहे, त्यात काढून घ्यायचं आहे या प्रकारे पाहू शकता. आता ह्या चमच्याला तुम्ही तूप लावून घ्या, म्हणजे चमच्याला चिटकणार नाही परत आणि छान एकसारखं सेट होऊन जाईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. हे पहा, थंड झाल्यानंतर आपण कट करून घेऊया. परफेक्ट अशी बर्फी तयार झालेली आहे. आता आपण तिसरा सा प्रकार पाहणार आहोत. हा दही साबुदाणा, पोटाला थंडावा देणारा आणि अतिशय छान चवदार असा. तर मी अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे, तुम्हाला जेवढा हवा असेल तुम्ही त्या प्रकारे साबुदाणा घेऊ शकता. ह्याला दोन ते तीन तास छान भिजत ठेवा. भिजल्यानंतर हे पहा मस्त असा. ही रेसिपी अगदी झटपट बनते आणि याला खूप जास्त मेहनतची गरज नाही आहे. आता दोन चमचे दही टाकून घ्यायचं आहे, घट्टसर असं दही, त्यात चवीनुसार मीठ. आता एक छोट्या तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकले मी, एक चमचा साधारण. त्यात शेंगदाणे छान तळून घ्यायचे. शेंगदाणे थोडे जास्त तळून घ्या, म्हणजे त्याची छान क्रिस्पी अशी चव लागते. त्याच्यामध्येच आता आपल्याला मी हिरव्या आणि लाल दोन्ही मिरच्या टाकल्यात. लाल मिरच्या जेव्हा छान क्रिस्पी होतात सोबत खायला छान लागतात. आणि थोडेसे काजू. हे पहा, आता हे छान फ्राय झालं आहे. आपण जे दह्याचं मिश्रण केलं होतं त्यात टाकून घेऊया. अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे. थंड करून खा, मस्त लागतो. आणि आता चौथा प्रकार आपण डोसे बनवणार आहोत. हे पहा, मस्त असे मऊ डोसे बनवणार आहोत. मी अर्धी वाटी भगर घेतली आहे. मी कमी प्रमाणात बनवलं म्हणून मी कमी भगर घेतली आहे. आणि पाव वाटी साबुदाणा. आता हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्यात चवीनुसार हिरवी मिरची टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला पुन्हा वेगळं काही मसाला ॲड करायची गरज नाही आहे. आणि अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ. तुम्ही जर जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर तेही टाकू शकता. एक वाटी पाणी टाकून मिक्सरला छान बारीक अशी बॅटर तयार करून घेतलं आहे. हे पहा, या प्रकारे ह्याला भिजत घालायची गरज नाही, अगदी इन्स्टंट असे डोसे बनतात. तवा गरम झाल्यानंतर तव्यावर या प्रकारे डोसे बनवून घ्या. आता वरतून आपण तेल टाकून घेतलं आहे.
पहा, दोन्ही साईडनी आता छान क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. अगदी छान मऊसूद होतात हे धिरड्यासारखे. दोन्ही साईडनी भाजून घेतलं आहे आणि झटपट टेस्टी असे डोसे तयार आहेत. आता आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत. हा रताळाचा किस आहे. पहा मस्त असा, आणि हाही अगदी इन्स्टंट बनणारा आहे. ह्याला रताळे उकडून घ्यायची गरज नाही आहे. आता आपण रताळे स्वच्छ धुवून घेतलेत. रताळ्याला भरपूर माती असते आणि रताळ्याचे सालं काढून घ्या आणि जाडसर किसा किसणीमधून, अगदी बारीक नका किसू. हे पहा, या प्रकारे लांब लांब आणि जाडसर किसून घेतलेत. ह्याला स्वच्छ धुवून घ्या दोन ते तीन पाण्याने, कारण ह्याच्यामध्ये भरपूर स्टार्च असतो, तेही निघून जाईल आणि भरपूर काळेपणा राहतो, तोही स्वच्छ पांढरा होऊन जाईल रताळ्याचा किस. आता छोट्या कढईमध्ये मी एक चमचाभर तेल टाकलं आहे, त्यात शेंगदाणे टाकून घेऊया. तुम्ही ह्यात काजू बदाम पण ॲड करू शकता. आता हे छान शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर हिरव्या मिरच्या, रताळाचा किस आपण गोड पण करू शकतो. रताळे छोटे छोटे किस करून किंवा छोटे काप करून त्याला साखरेच्या पाकामध्ये शिजवून घ्या, तोही खूप छान लागतो. बरं, जर तुम्हाला तिखट खायचं असेल तर तुम्ही या प्रकारे तिखट करू शकता. आता हे छान मिक्स करायचं आहे. हा किस चिकट असतो, त्याच्यामुळे तो कढईला लागण्याची शक्यता जास्त असते. तुम्ही कंटिन्युअसली हलवत राहा. चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि शिजायलाही भरपूर वेळ लागत नाही, चटकन होतो. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होतो. आता हे छान मिक्स झाल्यानंतर ह्याला बारीक गॅस करून एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवा. हे पहा, मस्त असं छान किस तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मी थोडंसं जाडसर वाटून टाकलं आहे, म्हणजे छान क्रंची लागतं. हे छान मिक्स करून घेऊया. मीठ आणि लाल तिखटही टाकू शकता, आपण हिरवी मिरची टाकली आहे. टेस्टी असा आपला रताळाचा किस रेडी आहे. आता आपण मस्त बटाट्याचे पराठे बनवणार आहोत. हे पहा, मस्त बनतात, तुटतही नाहीत, अगदी हलक्या हाताने बनवावं लागतात. ही भगर आहे, वरईचे तांदूळ एक वाटी, अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी राजगिऱ्याचे पीठ. आता हे मिक्सरला हिरवी मिरची, आलं आणि मीठ टाकून वाटून घ्यायचं आहे. ह्याचा हलका रंग बदलतो, हा हिरवा रंग आला आहे. तुम्ही ह कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर टाकू शकता आणि जिरं पण. आता याच्यामध्ये दोन बटाटे टाकलेत मी उकडून. हाताने पीठ मळायची गरज नाही आहे, कारण आपण याच्यामध्येच बटाटा टाकला आहे, पाणी एक्स्ट्रा टाकायची गरज नाही आहे. छान असं पीठ तयार झालं आहे. जर तुम्हाला पीठ पातळ वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून राजगिऱ्याचं पीठ मिक्स करा, म्हणजे घट्टसर पीठ तयार होईल. आता या प्रकारे एखाद्या पॉलिथिनला तेल लावून घ्या आणि पराठे लाटून घेऊया, म्हणजे पोळपाटावरून चिटकणार नाहीत पोळपाटावरती आणि एकाच आकाराचे होतील असं आकार करून घेऊया. आता हलक्या हाताने पॉलिथिन काढून घ्यायची आहे. हे पहा, मस्त असे पराठे रेडी होतात. तेल तूप लावून भाजून घेऊ शकता. दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. तुम्ही याला कुठल्याही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता, तेही छान लागतं. मस्त असा पराठा रेडी आहे. आता पुढचा प्रकार इडलीचा. इडली सर्वांनाच आवडते आणि upvasachi idli इतकी सॉफ्ट आणि मस्त अशी बनते. चला तर पाहूया. एक वाटी भगर घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणा. याला तीन ते चार तास भिजत ठेवा, स्वच्छ धुवून घ्या आणि थोडंसं पाणी एक्स्ट्रा ठेवा, म्हणजे छान मऊसर होईल. हे पहा, तीन चार तासानंतर साबुदाणा थोडासा अजून ओलसर आहे. आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. यात हिरव्या मिरच्या घातल्या. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या नस नको असतील तर त्या स्किप करू शकता. आणि दोन चमचे दही टाकले आहे. हिरव्या मिरच्यांनी इडलीला छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ, तुम्ही हवं तर याच्यामध्ये जिरं पण घालू शकता. आणि पाव चमचा सोडा, आपला खाण्याचा सोडा. तुमच्याकडे जर उपवासाला सोडा चालत नसेल तर तुम्ही सोडा नका घालू. या प्रकारे एकसारखं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता स्मूथ असं आपलं बॅटर तयार आहे. मी इडली पात्राला तेल लावून घेतलं आहे. या प्रकारे आता आपण इडली पात्रामध्ये टाकून घेऊया. थोडंसं पीठ पातळसरच करा नेहमीच्या इडलीपेक्षा, म्हणजे इडल्या छान मऊ होतील. हे पहा, आपल्या इडल्या तयार आहेत.
ह्या इडल्या ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत मस्त लागतात. आता आपण पुऱ्या बनवणार आहोत. हे पहा, संपूर्ण पुऱ्या अशा छान फुगतात आणि मस्त छान क्रिस्पी होतात बटाट्याच्या भाजीसोबत. आता मी दोन बटाटे घेतले तुकडून, त्यात अर्धी वाटी भगरेचे पीठ, अर्धी वाटी राजगिऱ्याचे पीठ, चवीनुसार मीठ आणि बारीक कापून हिरव्या मिरच्या टाकल्यात. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाव वाटी साबुदाणा पीठ टाकायचं आहे. साबुदाण्यामध्ये थोडासा चिकटपणा असतो, त्याच्यामुळं पुरी तुटत नाही. आता आपलं पीठ तयार आहे. हे पहा, मस्त छान गोळे तयार होत आहेत. आता पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्या. आता हे कडा थोड्याशा तुटक झालेल्या आहेत म्हणून आपण छान वाटीने आकार देऊन घेऊया, म्हणजे छान गोलसर अशी आपली पुरी तयार होईल. ही हलक्या हाताने उचलून घ्यायची आहे. ही पुरी छान फुगतेही आणि टेस्टीही खूप छान लागते. मस्त अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता उपवासाचा आपण शेवटचा प्रकार पाहणार आहोत. हे कच्च्या केळाचे काप आहेत. आधी हाताला तेल लावून घ्या आणि नंतरच केळ कापून घ्या, नाहीतर हाताला चिटकून बसेल. या प्रकारे सालं काढून घ्यायचे आणि पातळ पातळ अशी कापं करायचे. ह्याची तुम्ही भाजीही करू शकता, पण असंही कुठलाही उपवास असेल तर पटकन तयार होणारा हा प्रकार आहे. आता ही छोट्या पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे, त्याला खालीवर वरी करून घ्या, म्हणजे छान मिक्स झाल्यानंतर हिरवी मिरची वगैरे दोन्ही साईडनी याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, लालसर झालात. हा बटाट्याच्या चिप्सपेक्षाही हा प्रकार छान लागतो. चवीनुसार मीठ, ह्याला छान क्रिस्पी, तुम्ही ह्याला चिप्स म्हणूनही तळू शकता, पण हे थोडेसे आपण जाडसर केलेले आहेत त्याच्यामुळे हे काप असेही कुठल्याही उपासाला चालतात. लाल तिखट, थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट आणि टेस्टी हेल्दी असं आपले काप रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.